गेल्या अनेक महिन्यांपासून कोल्हापूर शहरासह राज्यभरातील सरकारी कामे पार पाडणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरांची कोट्यवधी रुपयांची बिले मिळालेली नाहीत. या पार्श्वभूमीवर आता कॉन्ट्रॅक्टर संघटना आक्रमक झाल्या असून त्यांनी राज्यव्यापी आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन पदाधिकाऱ्यांनी माहिती दिली.
नमस्कार. महाराष्ट्र राज्यामध्ये विविध गव्हर्नमेंट सेक्टर्समध्ये काम करणारे कॉन्ट्रॅक्टर, जसे की सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद, अर्बन डेव्हलपमेंट, पाणी पुरवठा विभाग, जलसंधारण विभाग अशा विविध कॉन्ट्रॅक्टिंगमध्ये काम करणाऱ्या सर्व कंत्राटदारांची थकीत बिले ही जवळपास हजारो करोडमध्ये बाकी आहेत. आणि याच्याकरता आम्ही लोकप्रतिनिधी असतील, प्रशासन असेल किंवा इथले अधिकारी असतील, त्यांना वारंवार आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याच्यावरती वारंवार निवेदन देताना आम्ही त्यांना मार्चमध्ये काम बंद आंदोलन म्हणून केलं होतं, परंतु आम्ही कामही कुठल्याही प्रकारची बंद केली नाही. आम्ही आमच्या वतीने कामे चालू ठेवलेली आहे. पण निधी अभावी आम्हाला प्रलंबित जे काही आमची बिलं मिळत नसल्यामुळे सर्व कॉन्ट्रॅक्टरला ही अडचण आलेली आहे. त्याच्यामुळे कॉन्ट्रॅक्टरच्या सोबत आमचे जे सप्लायर असतील, आमचे जे कॉन्ट्रॅक्टरचे जे लेबर असतील, यांच्यावरती पण भरपूर विपरीत परिणाम होत आहेत. आणि त्याच्यामुळे काय होत आहे की याच्यावरती काम करण्यासाठी भरपूर अडचण येत आहे. त्यामुळे ह्या अडचणी दूर करण्यासाठी आम्ही वारंवार सर्वांना निवेदन दिलेले आहे, पण याच्यामध्ये कुठलेही ठोस पर्याय निघालेले नाही. हजारो कोटीची बिले ही थकीत असल्यामुळे सर्व कॉन्ट्रॅक्टर त्रस्त आहेत. याच्यासाठी आम्ही महाराष्ट्र राज्य कंत्राटदार संघ यांच्या वतीने 11 ऑगस्ट रोजी एक कृती समिती नेमून त्याच्यामध्ये मीटिंग घेतलेली होती. आणि याच्यामध्ये आम्ही 19 तारखेला सर्व डिपार्टमेंटच्या वतीने, सर्व डिपार्टमेंटमध्ये जे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर काम करतात त्यांच्या वतीने धरणे आंदोलन आम्ही करायचं ठरवलेलं आहे. आणि हे धरणे आंदोलन आमचं जिल्हा परिषदपासून ते कोल्हापूर कलेक्टर ऑफिसपर्यंत असणार आहे. कलेक्टर ऑफिसला आम्ही निवेदन देऊन आमचं धरणे आंदोलन आम्ही तिथं चालू करणार आहे. सर्वप्रथम आम्ही याच्यामध्ये धरणे आंदोलनमध्ये एवढंच आम्ही मांडत आहे की आम्हाला जो निधी मिळत नाही तो शासनाकडून निधी लवकरात लवकर मिळावा, कारण की कॉन्ट्रॅक्टर हा आपल्या प्रशासनाचा खूप मोठा कणा आहे आणि प्रशासन आणि कॉन्ट्रॅक्टर हे दोन चाक आहे. त्याच्यामध्ये हा प्रशासक जो आहे यांनी आम्हाला लवकरात वेळेवरती आपण जे विलंबित झालेली निधी आहे हा जर दिला तर हा आम्ही कॉन्ट्रॅक्टर विकासक म्हणून चांगल्या प्रकारे काम करू शकतो. पण हा वेळेवर निधी मिळत नसल्यामुळे आम्हाला खूप प्रॉब्लेम होत आहे, त्याच्यामुळे खूप अडचण येत आहे. त्यामुळे हे सर्व आमच्या संघटनेने ठरवलेलं आहे, सर्व विभागातील कॉन्ट्रॅक्टर्स सगळ्या निवेदन देऊन झाल्यानंतर आता आम्ही हे ठरवलेलं आहे की आता हे धरणे आंदोलन करायचं भाग पडलेलं आहे आमच्यावरती. आणि हे आता धरणे आंदोलन आम्ही 19 तारखेला सकाळी 10:30 वाजता कोल्हापूर जिल्हा परिषदमधून स्टार्ट करत आहे आणि कोल्हापूर कलेक्टर ऑफिसला जाऊन निवेदन देत आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला लवकरात लवकर निधी मिळाला पाहिजे, त्यामुळे आमची जी अडकलेली कामं आहे ती पूर्ण होतील आणि आमचा विकासाचा मार्ग हा वेगळा होईल आणि आम्ही याच्यामधून अडचणीतून दूर होऊ.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.